नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. आपण आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आज एका नवीन विषयासोबत भेटणार आहोत. आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आज अटकपूर्व जामिनाबाबत, अटकपूर्व जामीन ठेवण्यासाठी सुप्रीम कोर्टाचे सध्याचे एक रिसेंट केसेस काय म्हणतात याबाबत बोलणार आहोत. तर पहिल्यांदा की आपल्याला गुन्हा घडतो, गुन्हा घडल्यानंतर काही गुन्हे हे बेलेबल असतात व काही गुन्हे हे नॉन बेलेबल असतात. तर नॉन बेलेबल गुन्हे म्हणजेच अटक नॉन बेलेबल गुन्हे म्हणजे जे गुन्हे गंभीर स्वरूपाचे असतात. गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये आपण अटकपूर्व जामिनासाठी जातो. अटकपूर्व जामिनासाठी आपण वरिष्ठ न्यायालयामध्ये ज्यावेळेस दाद मागतो त्यावेळेस त्या अटकपूर्व जामीन दाखल करीत असताना आपण अटकपूर्व जामिनाच्या अर्जामध्ये जी गोष्टी नमूद करतो त्या गोष्टी काय नमूद केल्या पाहिजेत याबाबत आपण बोलणार आहोत. तर त्या अटकपूर्व जामिनाच्या अर्जामध्ये आपण जे मुद्दे घालतो, आरोपीला अटक करण्याची गरज नाही, सदर आरोपी हा लोकलचा आहे, सदर आरोपी योग्य त्या अटी व शर्तीचे पालन करण्यास तयार आहे. नुकत्या या नुसत्या एवढ्याच अटीवरती आपल्याला अटकपूर्व जामीन देता येणार नाही. त्या संदर्भात आता सुप्रीम कोर्टाने असे सांगितलेले आहे की दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजीचा माननीय सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे आणि त्या निकाला त्या केसचे नाव आहे पी कृष्णा मोहन रेड्डी विरुद्ध आंध्र प्रदेश राज्य. या केसमध्ये असे सांगण्यात आलेले आहे की जर गुन्हा गंभीर स्वरूपाचा असेल आणि गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये सदरचा आरोपी हा योग्य तो अटी व शर्तीचे पालन करण्यास तयार आहे, सदरचा आरोपी हा लोकल आहे व त्याच्या कस्टडियल इंटरोगेशनची गरज नाही, एवढ्याच मुद्द्यावरती त्याला अटकपूर्व जामीन देता येणार नाही, तर त्याने सदर रेग्युलर कोर्टामध्ये जाऊन हजर राहून जामीन घ्यावा व पुढील प्रोसिजर फॉलो करावी. तर अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो करा व या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.